अरे हा सुपारी बहादर आहे, कुठल्या डान्स बारमध्ये बसला, हा प्युअर बेवडा आहे. कुणाला विचारा, सोसायटीमधल्या लोक, अनेक लोक तुम्हाला सांगतील ज्या सोसायटीत राहतो तो प्युअर बेवडा बेवडा आहे आणि हा फक्त सुपारी वाजवण्याचं काम करत आहे. कुणाची सुपारी? एकतर परळीतनं आणि येवल्याची, येवल्यातून येवल्यातून ह्यांना चिल्लर वाटलेली आहे आणि ही चिल्लर घेऊन फिरत आहेत. चिल्लर वाज चिल्लर फक्त वाजतच असते, चिल्लरने काही परिणाम होणार नाही. म्हणून मी सांगतो छगनराव भुजबळ, तुमच्यात हिंमत आहे, तुम्हाला जातीय तेढ निर्माण करायचा ओबीसी मराठा, कारण का तुमची मुलं तुम्हाला पुढं आणायचा प्रयत्न करायचा आहे, पण कदापि शक्य होणार नाही. तुमचं नेतृत्व हरपलेलं आहे, ओबीसी समाजाने तुम्हाला ओळखलेलं आहे. तुम्ही सत्ता सत्तेतून पैसा स्वार्थ, या स्वार्थापोटी अशा सुपारीबाज लोकांना चिल्लर वाटलेले आहे आणि चिल्लर तुम्हाला सांगतो वाजत फिरत आहे. या चिल्लरला महत्त्व देऊ नका. माझी मराठवाड्यातील हात जोडून विनंती आहे.